श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. जय जय रघुवीर समर्थ. अरण्यकांड अध्याय दहावा. चित्रकूट पर्वतावरती श्रीराम, लक्ष्मण आणि सीता आलेले आहेत. श्रीराम गेल्यावर सुमंत आणि गुहकाला अतिशय दुःख झालं. आठवणीनं वारंवार अश्रुधारा येऊ लागल्या. वाचेनी रामनामस्मरण, रामरूप पाहण्यामध्ये नयन जडले. हृदयामध्ये रामाला ठेवल्यानं दुर्मन मन सुमन होऊ लागलं. गुहकानं सुमंताला विनंती केली की मी दूतांना श्रीराम कोठे आहेत आणि कोणत्या वनात गेले आहेत हे पाहण्यासाठी पाठवलं आहे. ती ही वार्ता येईपर्यंत माझ्या माझ्या इथं थांबावं म्हणून आपल्या नगरी घेऊन गेला. तो श्रीराम भारद्वाज मुनींच्या आश्रमाला भेट देऊन चित्रकूट पर्वतावरती वस्तीसाठी गेले आहेत हे सुमंतानं ऐकल्यावर गुहकाच्या परवानगीने आपला रथ अयोध्येकडे न्यायला निघाला. सुमंत आलेला पाहून सर्व नागरिक त्याच्याकडे धावू धावत गेले. येऊन श्रीराम कोठे आहेत म्हणून विचारू लागले. सर्वांची मनं दुःखानं आक्रंदून गेली. रिकामा रथ श्रीरामाला सोडून काळे तोंड घेऊन का आलास? श्रीराम अधोमुख झाला. श्रीरामाला पाठ दाखवलीस तर सर्व सृष्टी निंद्य होते. महाद्वारामध्ये रथ सोडून सुमंत राजभवनामध्ये आला. राजा पुत्र दुःखाने अतिशय दुःखी झाल्यामुळं तेजोहीन, अगदी हीनदीन झाला. सुमंताला आलेला पाहून रघुनाथाला सोडून तू एकटाच का आलास म्हणून पुन्हा मूर्छित झाला. सुमंतानं त्याला सावध केलं. राजा विचारू लागला, श्रीराम कुठं आहे? त्यांनी काय खाल्लं? कुठं झोपले? त्यांना काय त्रास झाला? त्यांना काही त्रास होता का? सुमंतानं सर्व हकीकत सांगून श्रीरामाने माझे पिता वृद्ध आहेत, पुत्रयोगाने दुःखी झाले आहेत आणि वनवासाची चौदा वर्ष आता संपूर्ण संपूर्णच मी परत येईन असा निरोप दिला आहे. तीन रात्री नुसते जलपान करून तिघेही राहिले. तृणशय्येवरती झोपत आहेत, फळभक्षण करत आहेत. हे ऐकून अतिशय दुःखानं विव्हळ झाला. गळाला लागलेला मासा जसा चरफडतो तशी त्याची अवस्था झाली आणि सुमंताला म्हणाला, श्रीराम आपले वचन मागे घेणार नाही. मी पूर्वी तुझ्यावरती केलेल्या उपकाराला स्मरून तू मला श्रीरामाकडे वनात घेऊन जा. मी मी काय करू सुमंता, रामाविण माझा प्राण जात आहे असं म्हणून मूर्छित झाला. तत्काळ गतप्राण झाला. आपले मन, बुद्धी, इंद्रिय सर्व रामार्पण केली. मनी, ध्यानी, नयनी, हृदयी वाचेवरती श्रीराम नाव घेत वैकुंठाला गेला. श्रीरामावरील अतिप्रीतीनं राजानं देहत्याग केला. सूर्य अस्ताला गेल्यावर जसा गगनामध्ये अंधकार होतो तसे रघुनंदन अंतरल्यावर राजा दशरथ मरण पावला.
राजाची प्राणज्योत मावळलेली पाहून कौसल्या, सुमित्रा विलाप करू लागल्या. वनामध्ये राम लक्ष्मण गेले, राजाही निवाला राजाही निवाला. आता कैकेयीला राज्योपभोग घे आणि सुखानं राज्य कर. वैधव्याचं अतिशय दारुण दुःख मी एक क्षणही सहन करू शकणार नाही. राजदहन देहाबरोबर मीही सहगमन करेन म्हणून कौसल्या रुदन करू लागली. राजपत्न्या, सर्व नागरिक, सेनाप्रधान सर्वजण दुःखाने व्याकुळ झाले. कैकेयीला दोष देऊ लागले. ना राम ना दशरथ मिळाला ना राम ना दशरथ मिळाला. आता भरतही हिला दोष देईल आणि त्याग करेल. भरत अत्यंत धर्मशील, सात्विक आणि रामाचा सेवक आहे. श्रीराम गेला म्हटल्यावर तो एक क्षणही राजभवनामध्ये थांबणार नाही आणि तोही वनात जायला निघेल. हे आपल्याच मातेनं हे कृत्य केले म्हटल्यावर तिचं काळं तोंड देखील तो पाहणार नाही. राजा दशरथाची मृत्यूची बातमी ऐकून अनेक थोर थोर महान ऋषी, सेवक, प्रधान, प्रमुख, नागरिक सर्वजण राजसभेमध्ये आले. दशरथाच्या दहनाविषयी चर्चा होऊ लागली. पुत्रांच्या शिवाय दहन कसे करावे? कोणी म्हणाले, राजाचे प्रधान हे पुत्रासमानच आहेत, त्यांना तो अधिकार द्यावा. कारण राम लक्ष्मण वनवासामध्ये भरत शत्रुघ्न आजोळी गेले होते. सर्वांनी वशिष्ठ सर्व धर्म मर्यादा जाणणारे असून वेदशास्त्रविधान जाणणारे आहेत आणि ब्रह्मसमाधान करणारे आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार करायचं ठरलं. वशिष्ठांनी तिथं येऊन राजाचा अचेतन निर्विकार देह तैलद्रोणीमध्ये ठेवावा आणि अतिप्रयत्नाने रक्षण भरत येईपर्यंत करावं असं म्हणून त्यांनी सुमंताला पाठवून रातोरात भरताला आणावं आणि शीघ्रगतीनं जावं असा सल्ला दिला. सुमंत वशिष्ठांना नमन करून दुःखी कष्टी अंतःकरणानं भरताला आणायला कैकई रा कैकय राजाकडे आजोळी गेला. तिथं इथं अयोध्याकांडातला दशरथ प्राणोत्क्रमण नावाचा दहावा अध्याय समाप्त झाला. अध्याय अकरावा. श्रीरामांच्या सर्वस्व त्यागाच्या गोष्टी आठवत श्रीरामांचे अत्यंत निर्लोभीपणाने वनात जाणं, वल्कल परिधान करून पायामध्ये पादत्राणेही न घालता जसा जसा सूर्य तापतो तशी तशी कमळाला अधिक शोभा येते तसं राम लक्ष्मण सीता उल्हासाने वनवासाले वनवासाला गेले. या सर्वांच्याबद्दल सुमंताला अत्यंत धन्यता वाटून आपणाला तो योग न आल्याबद्दल सुमंताला विषाद वाटू लागला. रघुनाथाचं गमन झाल्याबरोबर दशरथाचं प्राणोत्क्रमण झालं. जसं पाणी म्हण पाणी आटल्यावर मासा एक क्षणही जगू शकत नाही, तसे रघुनाथ वनात गेल्यावर लगेचच दशरथाचे प्राणोत्क्रमण झालं. भरत शत्रुघ्नही तिथं असते तर रामापाठोपाठ वनात गेले असते. मीच मात्र अभागी अयोध्येमध्ये रिकामा रथ घेऊन परत परत आलो. श्रीरामाची सेवा करण्याची संधी सोडली म्हणून रडत रडत मार्ग क्रमू लागला. इकडे भरताला त्याच्या आजोळी डोके नसलेल्या माणसाला तेलाचे मर्दन केले आहे असं स्वप्न पडलं. तो घाबरून एकदम जागा झाला, रुदन करू लागला. त्याचे आजो आजो त्याचे आजोबा काय झालं म्हणून विचारू लागले. तेव्हा भरत स्वप स्वप्न स्वप्नलक्षण जाणत असल्यामुळे त्याला सांगितलं, आम्ही चौघे बंधू आणि राजा दशरथ यांच्यापैकी कोणाचा तरी मृत्यू आणि बरेच वर्ष आमची ताटातूट होईल असे म्हणून त्याचा कंठ भरून आला आणि आता केव्हा एकदा श्रीराम आणि दशरथांना दशरथाची भेट होईल म्हणून आक्रंदू लागला. तेव्हा आजोबा त्याला सुमुहूर्त पाहून तुला पाठवू असं म्हणाले. इकडे वशिष्ठांनी भरताला राज्याभिषेक केल्याशिवाय राजाचं दहन करता येणार नाही म्हणून सुमंताला त्वरेने रथ घेऊन भरताला आणण्यास पाठवले. परंतु श्रीरामाचे वनवासगमन आणि दशरथाचा मृत्यू ह्या दोन्ही गोष्टी सांगितल्या तर त्याला ते सहन होणार नाही म्हणून बरोबर वस्त्रे अलंकार पाठवून त्वरित घेऊन यावं असं सुमंताला सांगितलं. आजोबा भर भरताची समजूत घालत असतानाच सुमंत तिथं पोहोचला आणि अयोध्येमध्ये सर्व कुशल आहे ना अस सर्व कुशल आहे ना असे म्हणाला. भरताने सुमंताकडं पाहिलं, तो त्याचं वदन अतिशय म्लान झालेलं, अश्रुपूर्ण नयन का झाले आहेत? सबंध मार्गावरती तू रुदन करीत आलेला दिसतो आहेस. तुझ्या दुःखाची कथा मला सांग. सुमंतानं भरत शत्रुघ्नाला त्वरित रथामध्ये बसवून येण्यास सांगितलं. अतिशय वेगानं रथ अयोध्येमध्ये आणला. चोहीकडं भरतानं पाहिलं आणि भरताला अतिशय दुःख झालं. अतिशय उदास, लोकही दुःखी दिसू लागले. पुढे जाऊन राजा राजपत्न्याही सौभाग्यभंग झालेला. रामाचं रामाचं भूषण पक्षी सोडून गेलेल्या रिकाम्या घरट्याप्रमाणे राजा तेलाच्या द्रोणामध्ये ठेवलेला पाहून मनामध्ये अतिशय गजबज होऊन डोळ्यामध्ये अश्रू आले. राजा गेला, श्रीरामाला भेटण्यासाठी धावला तर तोही कुठे दिसेना. तेव्हा मंत्र्यांनी कैकेयीला कैकेयीने रामाला वनवासामध्ये पाठवलं आणि त्या वियोगानं दशरथाचा मृत्यू झाला असं सांगून सर्व हकीकत सांगितली. भरताचं मन आक्रंदून गेलं आणि आता मी श्रीरामाला कसं तोंड दाखवू? माझ्या सुखाचं सुख श्रीराम मला वन वंचून गेलेला आहे. श्रीरामाची संगत सोडून आजोळी गेलो ही माझी अभक्ती ही माझी अभक्ती वाटली म्हणून मला सोडून गेला का? तुझा संग सोडला आणि आजोळी सुखोपभोग घेतला त्यामुळं तुझा वियोग झाला का? मी परम अभागी आहे. जेवढी विषयासक्ती तेवढी विघ्ने जास्त. विषयामुळंच बंधनं प्राप्त होतात आणि नरकगती येते. विष आणि विषय दोन्ही समान आहेत. विषाने एकदाच मरण येतं, पण विषयानं जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये मनुष्य अडकतो. आजोळीच्या विषयोपभोगामुळंच श्रीराम मला श्रीराम तुला श्रीराम मला हातोहात अंतरला. जोपर्यंत मानापमान आहे, जोपर्यंत ज्ञानाचा गर्व आहे, तोपर्यंत श्रीरामचरण दिसणार नाहीत. हे प्रत्यक्ष माझ्या बाबतीत घडलं. श्रीराम मला अंतरला. जो माझा बंधू होता तो अबंधू झाला. माझा परमानंद गेला. दशरथानं रामाबरोबरच परलोक प्रयाण केलं आणि मी मात्र पाषाण महापातकी राहिलो. हे मेघश्यामा, हे पुरुषोत्तमा, माझा भवभ्रम निवारण्यासाठी हे श्रीरामाची संगत अतिशय गोड, त्याबरोबर लक्ष्मण म्हणजे अतिशय सुखदायक, पण मी मात्र अंतरलो. आणि हे सर्व कैकेयीमुळं झालं. सापत्न विरोध हा कैकेयीनं मला कैकेयीनं केला नसून मंथरेनं तिला शिकवलं. त्यामुळं श्रीराम देशोधडीला गेला आणि सारी अयोध्या दुःखी झाली. मी आता तिचा घात करेन म्हणून अत्यंत क्रोधाने तिचे केस धरून तिला ओढत ओढत आणलं. हिनेच साऱ्या सूर्यवंशाला दुःखाच्या खाईमध्ये टाकलेलं आहे. भावाभावांमध्ये फूट पाडली. कैकेयी जगामध्ये निंद्य ठरली. पिता दशरथ अंतरला. सर्व मातांना वैधव्य प्राप्त झाले आणि मला दुःखामध्ये घातले. सर्व थोर अनर्थ केले. आम्ही पोरं पोरकी झालो असे म्हणून खडगातून तलवार बाहेर काढली आणि तोच वशिष्ठ तिथे धावले आणि त्यांचा हात धरून स्त्रीघात करू नये, मातेला उपेक्षू नये, पिता अखंड पिता अमंडित असला तरी त्याला मूर्ख म्हणू नये, द्विजाचा विटाळ मानू नये, अतिथीला भुके पाठवू नये, साधूचा छळ करू नये, गो ब्राह्मण स्त्री हे जरी वधायोग्य असले तरी त्यांचा घात करू नये. हे भरता, तू विवेकी आहेस, शस्त्र खाली घे. आपण बघितलं भरत आलेला आहे आणि त्यानं मंथरेवरती आणि कैकेयीवरती हात उगारलेला आहे. आज गुरुवाक्याचं उल्लंघन करवेना आणि क्रोधही भरताला आवरेना म्हणून त्यानं लत्ता प्रहार केलं. त्यामुळं मंथरेच्या कमरेची हाडं मोडून शरीर ठाई ठाई वाकडं झालं. त्यामुळं तिचे त्रिवक्रा नाव पडले. राक्षसांना मारून श्रीराम जेव्हा परत येईल तेव्हा ही मंथरा त्याचे पायी लागून माझी अशी दया झाली, माझी अशी दशा झाली, माझा उद्धार कर म्हणेल. तेव्हा तुझा आत्ता उद्धार केला तर माझ्या बंधूला आवडणार नाही. पुढच्या जन्मी मी मथुरेमध्ये जाईन तेव्हा तुझा उद्धार होईल, तोपर्यंत तू सतत रामनाम घे असं श्रीराम म्हणतील. महाभारतामध्ये कुब्जा म्हणजेच ही मंथरा आहे. इथं प्रसंग आला म्हणून ही कथा सांगितली असं नाथ म्हणतात. पुढे वशिष्ठ राज्याभिषेक केल्याशिवाय राजदहन करू नये म्हणून तुला राज्याभिषेक करू असं सुचवतात. हे ऐकताच भरताला दुःखाचं भरतं येऊन रुदन करू लागला आणि श्रीराम वनात गेल्यावर मला राज्याभिषेक झाला तर अवघ्या सर्व ब्रह्महत्येचे पाप मला लागेल. महादोषाच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व मी केल्या असं होईल. मला शूद्र शूद्र योनीमध्ये जन्म मिळेल. हे वशिष्ठ गुरु, तुमच्या चरणांना स्पर्श करून रघुनाथाची शपथ घेऊन सांगतो की राज्याभिषेक मला प्राणांतीही करू नये. तेव्हा वशिष्ठांनी शत्रुघ्नाकडं पाहिलं तेव्हा तो न बोलता रडू लागला. श्रीराम विरहाने तो आपले देहभान विसरला, देही असून विदेही झाला. तेव्हा वशिष्ठांना आता राज्याची काय स्थिती होणार, कोणाला राज्याभिषेक करावा असा मनामध्ये विचार करू लागले. तेव्हा वशिष्ठांनी यावर तोड काढून श्रीरामाच्या पादुकांना अभिषेक करून राजा राजाचे दहन करावे असं सुचवलं. भरताला हे वाक्य अमृतासमान वाटून त्यांनी वशिष्ठांना साष्टांग नमस्कार घालून मस्तकी चरण वंदले. भरत दहन करू लागला तेव्हा कौसल्याही पतीबरोबर सहगमन करू लागली. तेव्हा वशिष्ठांनी येऊन निवारण केले. कौसल्या म्हणाली, पती गेला, श्रीराम चौदा वर्षासाठी वनवासामध्ये गेला, तो येण्यापूर्वीच मला मरण आले तर श्रीराम ना श्रीराम ना दशरथ अशी स्थिती होईल. तेव्हा वशिष्ठ अत्यंत कळवळाने राज राजाचं उत्तर कर्म झाल्यावर लगेचच श्रीरामाची भेट घडवून देईन असं आश्वासन दिल्यावर कौसल्या एवढ्या मोठ्या संकटामध्ये श्रीरामाची दुर्लभ भेट होणार म्हणून आनंद झाला. भरतानं रामाच्या पादुकांना अभिषेक करून राजाचे दहन आणि पुढील कर्तव्य पार पाडली. इथं अयोध्याकांडातला भरत अयोध्यागमन श्रीराम पादुका पट्टाभिषेक नावाचा अकरावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय बारावा. राजा दशरथाचं सर्व कार्य पार पडल्यावर सर्व लोक आपापल्या घरी निघून गेल्यावर मध्यरात्री कैकई भरताजवळ येऊन त्याला उठवलं आणि म्हणू लागली, श्रीराम वनवासामध्ये गेला तर तू का दुःख करतोस? बायकांच्यासारखं भर सभेमध्ये रडताना तुला लाज वाटली नाही का?
उठ, धीर धर आणि अयोध्येचं राज्य कर. ज्येष्ठाचं राज्य असून मी तुला मिळवून दिलेलं आहे, त्याचं तुला काहीच वाटत नाहीये. उलट वृद्धपणाने पिता गेला, पितृआज्ञेनं श्रीराम वनवासामध्ये गेला आणि तो दोष तू मलाच देऊन आनंदानं वनवासामध्ये जायला निघाला आहेस. अगदी वेदकालापासून पाहिलं तर सापत्न भाव, त्यांच्यामधलं वैर आहेच. तू माझा ऐक, वशिष्ठादी ऋषींच्याकडून राज्यप्राप्ती करून अभिषेक करवून घे, वनात जाऊ नकोस. लक्ष्मण पण वनात गेला आहे, हे तुझं भाग्यच आहे. तो इथं असता तरी त्याला राज्य द्यावे लागलं असतं. आता तू राजा आणि शत्रुघ्नाला युवराज करून सुखानं राज्य कर. मातेचं वचन ऐकून भरत अतिशय उद्विग्न झाला आणि अत्यंत रागावून कैकेयीला, तू माझी माता नसून अत्यंत पापी आहेस. पती गेल्यानं ना तुला दुःख ना लाज, उलट राज्योपभोगाचा सुखाच्या गोष्टी करून निर्लज्जपणानं नाचते आहेस. तुझं वचन ऐकून मी श्रीरामांचा द्वेष करून सर्व स्वजनांना दुःखानं लो दुःखामध्ये लोटून नरकामध्ये जाईन. तुझं काळं तोंड जळून जावो. ज्यानं श्रीरामाला दुःख दिलं, राम दशरथाची ताटातूट केली, जगाला असुखी करून दुःखाच्या खाईमध्ये लोटलं. सर्व मातेचा वध करू नये म्हणून तू वाचलीस. आता माझ्यापासून दूर हो म्हणून तिला बाहेर हकलून दिलं. श्रीराम आणि भरत यांचं एकच एका पिंडाचे दोघे दोघे होते. त्यामुळं ते दोघे एकमेकांचे जीव की प्राण होते. एकमेकांच्या सुखदुःखानं सुखी आणि दुःखी होत होते. राज्याचा लोभ दोघांनाही नव्हता. त्यामुळं भरतही राज्यत्याग करून श्रीरामांच्या भेटीसाठी गेला. चारी भावांच्यामध्ये अत्यंत एकात्मता होती. जणू काही चारी भाऊ म्हणजे एकच श्रीराम मूर्ती होती. प्रधानाला बोलावून रघुनंदनाला भेटण्यासाठी रथ सिद्ध लवकर करा म्हणून सांगितलं. वशिष्ठ तिथं येऊन भरताचं मन पाहू लागले. पुत्रधर्माचं लक्षण सांगू लागले. तुम्ही चौघेही पितृभक्त आहात. दशरथ जाताना भरताला राज्याभिषेक करावा आणि श्रीरामाला वनवासाला पाठवावं असं सांगून गेलं आहे. तुझ्या मातेला मिळालेल्या वरदानाचेही हेच मागणं आहे. श्रीरामानं पितृवचन पाळून वनवासामध्ये गेला आहे आणि तूही आता त्या वचनाचं पालन करून स्वतःला राज्याभिषेक करवून घे. अभिषेकाची सर्व तयारी केली होती, ती माझ्या दारी आहे. पितृवचनाचं उल्लंघन केलं तर नरकवास प्राप्त होतो, तेव्हा जास्त आग्रह न धरता मी तुला अभिषेक करतो. वशिष्ठांचं बोलणं ऐकून भरताला मूर्छा आली. दुःखानं आक्रंदून बोलू लागला. कैकेयीनं खोटेपणा करून श्रीरामाच्या वनवासाचं पाखंड रचलं, वैधव्य प्राप्त करून घेतलं. अतिशय दुष्ट अशा कैकेयीचं तोंडसुद्धा पाहण्याची इच्छा नाही आणि अशा तऱ्हेनं मिळालेलं राज्यही मला नको आहे. हे वशिष्ठ, मी तुम्हाला नमस्कार करतो. किती माझ्या मनाची परीक्षा घेणार आहात?
रामाला वनामध्ये धाडून मी अभिषेक करून घेतला तर मी अत्यंत पापी ठरेन. मी पूर्वीच श्रीरामाची शपथ घेतलेली आहे. मला आता परत परत ही गोष्ट विचारू नका. हे ऐकून वशिष्ठ सुखसंपन्न झाले आणि प्रेम आनंदाने दृढ आलिंगन देऊन चांगला ज्ञानी होशील म्हणून आशीर्वाद दिला. भरतानं त्यांना वंदन करून आपल्याबरोबर माझ्या मातांना घेऊन रघुनाथाच्या भेटीसाठी जाऊ असं असं म्हणून सेना तयार केली. श्रीरामांच्याकडं वनवासामध्ये जायला सर्वजण निघाले. आता श्रीरामांचं दर्शन आणि भेट होईल म्हणून मनामध्ये अत्यंत उल्हास होता. लाटेतील सॉरी वाटेतील अयोध्येतील जनही बरोबर आले. अयोध्येमध्ये कोणीच राहिलं नाही. सर्वजण रघुनाथाला भेटायला उत्सुक होते. पांढऱ्या शुभ्र घोड्यांच्या रथामध्ये बसून भरत निघाला. शत्रुघ्नानं रथ चालवला. पालखीमध्ये कौसल्या सुमित्रा बसल्या. कैकेयीला ना आपल्याला राम ना भरत मिळाला तर आता काळे तोंड कसं दाखवू म्हणून ती गेली नाही. वशिष्ठादी ऋषींना उत्तम रथ दिले. हत्ती घोडी हत्ती घोडे रथ सर्व सैन्य सजून दिंड्या पताका घंटा घागऱ्यांनी नाचत नाचत गा गाजत वाजत मोठ्या उत्साहानं आनंदानं रामाच्या भेटीला निघाले. भार भागीरथी नदी तीर तीरावरती आल्यावर गुहकाला वाटले, भरताला कसा राज्याचा लोभ आहे, सर्व सैन्य घेऊन रामाला मारायला निघाला आहे की काय? मी त्याच्याशी युद्ध करेन. श्रीराम माझी माता पिता गुरु बंधू मित्र सर्व काही तोच आहे, माझा आत्माच आहे. गंगा तीरावरील मी श्रीरामांचा चौकीदार आहे. जो कोणी श्रीरामावरती आक्रमण करायला येईल त्याचा मी घात करेन. भरताच्या सैन्याने भरताला येऊन सांगितलं, गुहकाचं सैन्य आम्हाला गंगेच्या पाण्याला स्पर्शही करून देत नाहीये. राजा दशरथाबरोबर गुहकही आम्हाला पारखा झाला, तो रागाने आक्रमण करतो आहे. भरतानं विचार केला, गुहक श्रीरामाचा आप्त आहे, तो का राग तो का रागावून युद्ध करतो आहे हे आधी विचारू आणि मग गुहाक गुहकाकडे जाऊ. आमच्याशी का युद्ध करतो आहेस हे खरं खरं सांग. तेव्हा गुहक म्हणाला, माझा स्वामी वनवासी झाला आहे आणि तू स ससैन्य शस्त्रासह श्रीरामाचा घात करू पाहतो आहेस, हेच तुझ्याबरोबर युद्धाचे आणि वैराचे कारण आहे. हे ऐकल्याबरोबर भरत दुःखानं अत्यंत व्याकुळ झाला. रथातून खाली पडला. त्याची दुःखाने प्राणांत अवस्था ओढावली. गुहकाला म्हणाला, मला लवकरात लवकर मार. मी कैकेयीमुळं मी या जगामध्ये निंद्य ठरलो आहे. तिच्या राज्यलोभाने मी रामाचा वैरी झालो. कैकेयीनं मला फार दुःख दिलं आहे. हे मी कोणाला सांगू? जो श्रीरामाचा सखा तो निश्चितपणे माझाही सखा आहे. मला मारलेस तर पापाचं पुरश्चरण होईल. प्रायश्चित्त म्हणून मला मार, असं म्हणून भरतानं गुहकाचे चरण दृढ धरले. सुमंताकडून गुहकाला भर भरत दिलंय तरी राज्य न घेता ते श्रीरामालाच देण्यासाठी वनात येत आहे हे ऐकून गुहकाला भरताविषयी जास्तच प्रेम आणि अभिमान वाटू लागला. तू धन्य आहेस म्हणून त्याला वंदन केलं. गुहकाबरोबर संध्यास्नान करून गंगेमध्ये पितृतर्पण केलं. श्रीराम कोठे राहतो, कुठं झोपले ते मला दाखव. तेव्हा गुहकाने इंगुद वृक्षाखाली तृणशय्येवरती सीतेसहित झोपले होते. लक्ष्मण पहारा करत होता. हे ऐकून सर्व माता, भरत, शत्रुघ्न अतिशय दुःख होऊन रुदन आले आणि अतिशय भक्तिभावपूर्वक इंगुद वृक्ष आणि तृणशय्येला नमस्कार केला आणि गुहक ही रोज श्रीराम तिथे राहिले म्हणून नमस्कार करत असे. जय जय रघुवीर समर्थ.